जयंत्या बायको मंगळसूत्र, गोपीचंद पडळकरांची आक्रमक भाषा. राष्ट्रवादीची पहिली प्रतिक्रिया, तीव्र संताप. भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते जयंत पाटील यांच्यात गेल्या काही दिवसांपासून शाब्दिक हमरीतुमरी सुरू असल्याचे दिसून येते. जयंत पाटील यांनी नाव न घेता गोपीचंद पडळकरांवर मंगळसूत्र चोर अशी टीका केली. त्यानंतर पडळकरांनी सुद्धा जयंत पाटील यांच्या वडिलांचा उल्लेख करत बोचरी टीका आणि खालच्या स्तरावरील शब्दात पलटवार केला. मात्र यावेळी जयंत पाटलांनी पडळकरांना प्रत्युत्तर न देता अनुल्लेखानं मारलं होतं. आता पुन्हा एकदा आमदार गोपीचंद पडळकर यांनी SANGLI तील दसरा मेळाव्यानिमित्ताने आयोजित सभेत जयंत पाटील यांच्यासह वाळव्यातील त्यांच्या समर्थकांवर तिखट शब्दात टीका केली आहे. जयंतराव, तुझ्या कितव्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं असा सवाल करत पडळकरांनी जयंत पाटलांना जयंत्या असंही म्हटलं. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते आणि माजी मंत्री जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पुन्हा एकदा पातळी सोडून भाषा वापरली. आता त्यांच्या या भाषणावरून राजकीय वर्तुळातून टीका होते आहे. त्यात राष्ट्रवादी काँग्रेसची या भाषणावर पहिली प्रतिक्रिया आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी या पडळकरांच्या भाषणावरून तीव्र संताप व्यक्त केला आहे. पडळकर ही टीका करत असताना आपल्यामागे कोणीतरी आहे हे त्यांना माहीत आहे, म्हणूनच अशी टीका होते आहे. मुख्यमंत्र्यांनी समज देऊन देखील जाणीवपूर्वक टीका केली जाते आहे असं शशिकांत शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
जास्त टीका करत असतात.
खरं म्हटलं तर या महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये आता हे सातत्याने पाहायला मिळेल अशा प्रकारचं वक्तृत्व मी कालच केलं होतं. ज्या वेळेला आपल्या पाठीमागे कोणतरी आहे अशा पद्धतीचं जाणीव झाल्यामुळे काही लोक बिनधास्तपणाने त्या ठिकाणी बोलत आहेत. SANGLI ला जो आम्ही मोर्चा काढला होता तो मोर्चा काढत असताना या पद्धतीने पुढं होऊ नये अशा प्रकारची अपेक्षा होती. मुख्यमंत्री आणि त्यांच्या मंत्र्यांनी सुद्धा सांगितलं होतं की काही झालं तरी आम्ही यांना समज दिलेली आहे. ही समज दिलेली असताना सुद्धा परत तशा पद्धतीचं भाषण जर होत असेल, तशा प्रकारचं वक्तृत्व होत असेल तर माझं म्हणणं आहे की हे जाणीवपूर्वक केलं जात आहे. काल जर बघितलं असेल तर अहिल्यानगर असेल किंवा नगरमध्ये असेल अशा प्रकारची परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये उद्भवत आहे. जाणीवपूर्वक अशा प्रकारचं वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न होतोय हे चित्र आता दिसून आलेले आहे. तिथं मुख्यमंत्री सांगताय की याच्या पाठीमागे कोण सूत्रधार आहे आम्ही शोधतोय. माझ्या माहितीप्रमाणे सूत्रधार सगळे माहिती आहेत, पण सूत्रधारांना मोकळी सोडल्यामुळे काल पडळकरांनी पण सांगितलं की विधिमंडळाच्या दालनामध्ये सुद्धा जर आम्हाला कोण अशा प्रकारचं आव्हान करत असेल तर तिथं त्याला मी मारलं. अशा प्रकारचं खुलं समर्थन जर कोण करत असेल, त्यांचे कार्यकर्ते करत असेल तर मला वाटतं की इथं आता कायदा सुव्यवस्था आणि न्याय मागण्याची भूमिका संपलेली आहे. सुसंस्कृतपणा आता जो आहे भाजपने आता याच्या पुढे दाखवू नये. मला वाटतं की या बाबतीमधला लोकच आता विचार करतील आणि मग कोणाला कशी जागा दाखवायची त्या पक्षाला ते दाखवतील.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.